नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग. पाहू शकता तुम्ही, ही आहे चंदन बटव्याची भाजी. साफ करून घेतलेली आहे, स्वच्छ अशी पानं पानं घेतलेली आहेत. ही बघा, थंडीचे दिवस आहेत, आता ही भाजी भरपूर प्रमाणामध्ये बाजारात येते. हे बघा, अशी तोडून घेतलेली आहे शेंडे शेंडे. आता आपण पहिले ही भाजी आहे ना स्वच्छ धुवून घेऊया 3 ते 4 पाण्याने. इथे एका टोपात पाणी घेतलं आहे आणि आपल्याला सर्व ही भाजी आता हे बघा, सर्व भाजी अशी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भाजी धुताना ना मीठ टाकलं ना भाज्यांवरती तर त्याच्यावर जीवजंतू असतात ना ते मरून जातात. म्हणून शक्यतो भाज्या धुताना थोडंसं अर्धा चमचा तरी मीठ घालायचं पाण्यामध्ये, म्हणजे त्याच्यावरचे जीवजंतू मरून जातात. ही बघा, इथे भाजी स्वच्छ असं 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि इथे टोपलीमध्ये मी अशी निथळायला ठेवलेली आहे. भाजी करण्यासाठी इथे पाहू शकता तुम्ही मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. इथे थोडे शेंगदाणे घेतले, हिरव्या मिरच्या घेतल्यात, दोन ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. फोडणीला हिंग, जिरं, हळद आणि हे बघा 7-8 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतलेल्या आहेत. घेतलं आहे आणि इथे तेल घेतलेलं आहे. मी लोखंडी कढई घेतलेली आहे. शक्यतो मी पालेभाज्या करताना लोखंडी कढई किंवा तव्याचा वापर करते. इथे एक मोठा चमचा असं मी तेल घेतलेलं आहे. चॅनलवरती नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Pramila's world माझ्या चॅनलचं नाव आहे. भाजी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. ही चंदन बटव्याची भाजी आहे, पाहू शकता. भरपूर गुणधर्म आहेत या भाजीमध्ये. आणि घेते चंदन बटव्याच्या भाजीला तुम्ही शेंगदाण्याचा वापर करा. चंदन बटव्याच्या भाजीमध्ये शेंगदाणे ना छान लागतात, म्हणून पहिले तेलामध्ये ना असे थोडे शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे. तुम्ही चंदन बटव्याच्या भाजीला शेंगदाण्याचा कूट पण घालू शकता किंवा तुम्ही ओला नारळ असतो ना तो पण खवून घालू शकता. थोडं जिरं, फोडणीसाठी जिरं. गॅस कमी केला आहे. आता इथे थोडा हिंग, हिरव्या मिरच्या. एकदा तुम्ही या पद्धतीमध्ये भाजी करून बघा, खा आणि नंतर मला सांगा कशी झाली ती भाजी. तुम्ही एकदा नक्की शेंगदाणे घालून बघा भाजीमध्ये. आपले शेंगदाणे पण त्यामध्ये चांगले असे तळले जातात, हे बघा. आणि ते काय शेंगदाणे शिजणार ना भाजीमध्ये. लसूण बघा इथे आपला चांगला असा झालेला आहे. आता आपण धुवून स्वच्छ केलेली भाजी इथे घेऊया. बटव्याची भाजी काही लोकांना माहिती पण नाही आहे की चंदन बटवा काय असतो म्हणून, पण ही भाजी शक्यतो हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणात येते आणि ही भाजी आवर्जून खा, खूप गुणकारी आहे ही भाजी. चंदन बटव्याची भाजी औषधी आहे, तुम्ही नक्की आणून खा.
शक्यतो तुम्ही पालेभाज्या लोखंडी तव्यामध्ये किंवा लोखंडी कढईमध्ये करा, कारण हिरवा कलर जो असतो ना भाज्यांचा तो टिकून राहतो. आणि पालेभाज्या जास्त शिजवायच्या नाही, थोड्या शिजवायच्या, म्हणजे त्यातले जीवनसत्व असे चांगले टिकून राहतात. चवीला खूप छान लागते. आणि मी इथे कांद्याचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही कांद्याचा वापर करू शकता. तुम्हाला कांदा आवडत असेल तर तुम्ही जरूर कांदा घाला. भाजी बघा परतली का ती कमी होते ना, की त्याच्यानंतर मग मीठ घालायचं. इथे चवीप्रमाणे मीठ घालायचं. इथे पाव चमचा असं मी मीठ घातलं. पालेभाज्यांना कसं थोडासा अंगाला खारटपणा असतो ना, त्यामुळे मीठ थोडं कमीच घालायचं. आणि शिजल्यावरती पालेभाज्या कशा कमी होतात ना. हे बघा, आता आपण हे सर्व एकजीव करून घ्यायचं. हे बघा, आणि हिरवा कलर पण बघा तुम्ही बघू शकता ना, लोखंडी कढईमध्ये हिरवा कलर असा टिकून राहतो. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. यावरती झाकण ठेवूया आणि मंद आचेवरती 5 मिनिटांमध्ये आपली भाजी तयार. पालेभाज्यांना ना पाणी सुटतं, ह्या पाण्यामध्येच आपल्याला भाजी शिजून घ्यायची आहे. पाव चमचा ना थोडीशी अशी हळद घालूया. हळद जंतुनाशक असते ना, तर म्हणजे पालेभाज्यांमध्ये सहसा हळद कोण घालत नाही, पण घातली तर चांगलं. 2 ते 3 मिनिट वाफ काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही इथे आपली छान अशी चंदन बटव्याची भाजी तयार झालेली आहे. एकदा तुम्ही शेंगदाणे घालून भाजी करून बघा, किती छान चव लागते ती. एक लाईक जरूर करा. धन्यवाद.